आज आपण आपल्या वर्गामध्ये इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यासातला तिसरा धडा आपण शिकलेलो आहे. काय नाव त्या धड्याचं?
साठवण पाण्याची.
साठवण पाण्याची. आपण आज शिकलेलो आहोत की पाणी अनमोल आहे. पाण्याला आपण जीवन असं म्हणतो. पाणी आपण काटकसरीनं वापरलं पाहिजे. पाणी आपल्याला मिळतं ते फक्त आणि फक्त कशापासून?
पावसापासून.
येस, पावसापासूनच मिळतं. पडलेलं पाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या मार्गानं वेगवेगळ्या पद्धतीनं साठवून ठेवू शकतो. पाणी साठवून ठेवण्याच्या आपण पद्धती आज अभ्यासलेल्या आहेत. हा. जुन्या पद्धतीनं म्हणजे जुन्या सहा पद्धती होत्या की त्या पद्धतीनं जुन्या काळातली लोक पाणी साठवून ठेवायची आणि नवीन पद्धती आहेत तीन. तर आता सुरुवातीला आपण जुन्या पद्धती पाहूयात. पहिली पद्धती होती विहीर, म्हणजे जमिनीमध्ये विहीर खोदायची आणि त्यामध्ये पाणी साठवलं जायचं. ते पाणी पिण्यासाठी, शेतीसाठी वापरलं जायचं. अजून
किल्ल्यावरचे तलाव व टाक्या.
किल्ल्यावरचे तलाव आणि टाक्या, आहे का नाही?
आड.
ते पुढची पद्धत आड, आहे का नाही? मग आपल्या अं, घराच्या जवळपास एक छोटी विहीर, म्हणजे जिची रुंदी कमी राहायची आणि त्यातून पाणी उपसलं जायचं. आणि एका गावाचं नावच त्या आडांमुळे पडलेलं आहे. ते गाव कोणतं आहे माहीत?
हो.
सांगा बरं, कोणतं गाव आहे?
आटपाडी.
आटपाडी. यस. कुठल्या जिल्ह्यात येते सांगा सांगा.
सांगली जिल्ह्यात.
Very good. Sangli जिल्ह्यामध्ये आटपाडी नावाचं गाव आहे. त्या गावाचं नावच ते पडलेलं आहे कारण त्या गावामध्ये प्रत्येक वाड्यामध्ये हा त्या पद्धतीने आड तयार केलेला होता. त्यानंतर पुढची अं, पाणी साठवण्याची पद्धत कोणती?
नदी व बंधारा.
नदी आणि बंधारा. जे लहान लहान नद्या येतात त्यावर भिंत किंवा अं, आडवा असं माती टाकून किंवा भिंत बांधून बंधारा बांधला जायचा. अजून पुढची पद्धत जुने तलाव, त्यामध्ये सुद्धा पाणी साठवून ठेवलं जायचं.
जुने तलाव.
जुने तलाव. अजून जुने हौद, आहे का नाही? म्हणजे आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये एक दिलंय पहा हौद. कोणत्या जिल्ह्यातला हौद दिलाय तो? औरंगाबाद जिल्ह्यामधला तो हौद दिलेला एक.
हो.
असे वेगवेगळ्या ठिकाणचे हौद येतं, त्या ठिकाणी आपण पाणी साठवून ठेवायचे. म्हणजे त्या काळातली लोक पाणी साठवून ठेवायचे. ह्या झाल्या जुन्या पद्धती. आता नवीन पद्धती कोणत्या येतात?
धरण.
धरण. मग धरण, आता या धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साठवलं जातं आणि या जास्त प्रमाणात पाणी साठवल्यामुळं आजूबाजूच्या शेतीला सुद्धा ते पाणी पुरवलं जाऊ शकतं. त्यामुळे तिथं वे पिकं बदलली, कारण बाराही महिने ती शेती बागायत झाली, त्यामुळे तिथं ऊस जास्त पीक व्हायला लागलं. शिवाय त्यामुळे तिथं कारखाने आले. काही अ, जे धरणं आहेत त्या ठिकाणी अ, वीज तयार केली जाते. पाण्याच्या मदतीनं जी वीज तयार केली जाते तिला काय म्हणतात? काय म्हणतात तिला? जलविद्युत. काय म्हणतात?
जल.
ती जलविद्युत सुद्धा या धरणाच्या ठिकाणी तयार केली जाते. धरणाचं वैशिष्ट्य म्हणजे ते खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठवलं जातं. हा, त्यानंतर पुढची पद्धत कोणती होती?
विंधर विहीर म्हणजेच बोरवेल.
विंधन विहीर म्हणजेच बोरवेल, ज्याला आपण बोर म्हणतो. त्याच्यामध्ये हापसा पण टाकतात आणि ट्रक आणतात किंवा त्या मशीनच्या मदतीने असं जमिनीमध्ये होल घेतात, त्यामध्ये मोटर टाकतात, पण त्यासाठी लाईट लागते. ज्या दिवशी लाईट नसेल त्या दिवशी आपल्याला त्या विंधन विहीरमधलं पाणी बाहेर काढता येत नाही. मग त्याला जर बाहेर काढायचं असेल तर त्याला आपल्याला हातपंप वापरावा लागतो, आहे की नाही?
हो.
आणि अजून एक पद्धत पाहिली होती पाणी साठवण्याची आधुनिक पद्धत,
पानपोई.
पानपोई. म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा जे प्रवासी आहेत ते घरातून बाहेर पडले तर त्यांना पाण्याची सोय असावी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी रांजण किंवा माठ ठेवले जातात आणि ते पाणी आपल्याला पिण्यासाठी उपलब्ध करून दिलं जातं. हे पाणी पिण्यासाठी आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस त्याला कसलाही मोबदला द्यायचा नसतो, म्हणजे ते फुकट असतं, फ्री. अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या पाणी साठवण्याच्या पद्धती आपण पाहिल्यात. आता आपण आहोत ते नवीन पाणी साठवण्याची जी पद्धत आहे धरण. या धरणाच्याच कडेला म्हणजेच आपलं जे हे जे धरण आहे हे धरण आहे उजनी धरण. उजनी धरण हे कोणत्या नदीवर बांधलेलं आहे?
भीमा नदी.
आपल्या गावाच्या कडून जाते भीमा नदी. या भीमा नदीवर हे उजनी धरण बांधलेलं आहे. आणि या धरणाचा हा जो जे पाण्याचा साठा आहे या साठ्याला काय म्हणतात?
Yashwant Sagar.
Very good, Yashwant Sagar. कारण यशवंतराव चव्हाण यांनी या धरणाचं उद्घाटन केलेलं आहे म्हणून त्याला यशवंत सागर म्हणतात या जलसाठ्याला. नदीचं नाव काय?
भीमा नदी.
धरण. त्या भीमा नदीवर कोणतं धरण बांधलं?
उजनी धरण.
उजनी धरण. आणि उजनी धरणामध्ये जो जलसाठा आहे त्याला म्हणतात यशवंत सागर.
यशवंत सागर.
आलं लक्षात?
हो.
असे महाराष्ट्रामध्ये चार मोठे धरण आहेत. हे सोलापूर जिल्ह्यातलं आपल्या करमाळा आणि माढा माळशिरस या तालुक्यांच्या बाउंड्रीवर असणारं हे उजनी धरण. त्याच पद्धतीने आहे पैठण म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, आता ज्या ज्या जिल्ह्याला छत्रपती संभाजीनगर म्हटलं जातं त्या जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यामध्ये असणारं जायकवाडी धरण. ते जायकवाडी धरण आहे गोदावरी नदीवर आणि त्या साठ्याला म्हणतात नाथसागर. ते पाण्याचा जो साठा आहे ना तिथला, त्याला नाथसागर म्हणतात, कारण तिथं एकनाथ महाराजांची समाधी आहे.
हो.
तिथं आपण इतिहास आपल्या इतिहासामध्ये शिकलेलो आहे.
हो.
त्याच पद्धतीनं कोयना नदीवर सातारा जिल्ह्यामध्ये कोयना धरण आहे, त्या ठिकाणी जलविद्युत तयार केली जाते. आणि येलदरी परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा नदीवर येलदरी हे धरण आहे. अशी वेगवेगळी धरणं आहेत. आपण आता या उजनी धरणाच्या कडेला आहोत आणि या धरणामुळे काय झालंय, अफाट पाण्याचा साठा तयार झालेला आहे आणि या अफाट साठ्यामुळं या ठिकाणी शेती बहरली. पाण्याची आपण जे पाण्याच्या कडेला बघतोय आपण हे लाईटचे खांब दिसत आहेत, तर या खांबामुळं लाईट आलेली आहे.
हो.
लाईटच्या मदतीनं म्हणजे विजेच्या मदतीनं हे पाणी उचललं जातं आणि शेतात नेऊन टाकलं जातं. यामुळं आपल्या उजनी धरणाच्या कडेला ऊसाचं क्षेत्र वाढलं, म्हणून कारखाने वाढले. आपल्या आजूबाजूला ऊसाचे कारखाने आहेत. एखादा कारखान्याचं नाव सांगू शकता का?
हो. हो.
सांगा बरं.
मकाई कारखाना.
मकाई कारखाना आपल्या तालुक्यामध्येच आहे. आपल्या शेजारच्या गावात जिंतीला मकाई कारखाना आहे, बारामती ॲग्रो आहे, दौंड शुगर आहे, राशींचा अंबालिका आहे आणि जेऊर जवळचा आदिनाथ सहकारी साखर कारखाना आहे. हे सगळे कारखाने का तयार होऊ शकले तर त्याचं कारण हे धरण. या धरणातून होणारा पा पाणी म्हणजे जलसिंचन आणि मग सगळा वाढलेला ऊस. आलं लक्षात? म्हणजे ह्या पाणी साठवण्याच्या आधुनिक पद्धतीमुळं एका धरणामुळं किती गावं बदलली, असे वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जी धरणं झाली त्यामुळं तिथला भाग विकसित झाला. आलं लक्षात? आणि हा पाणी साठा बघा, खूप मोठा पाणी साठा आहे. जवळपास यामध्ये शहात्तर गाव उचलली गेलेली आहेत. खूप मोठा जलसाठा आहे. जवळपास याचं बॅकवॉटर ऐंशी किलोमीटर आहे. एवढं मोठं आपण पुस्तकामध्ये पाहिलं की धरण म्हटलं की त्याचा पाणी साठा खूप मोठा. आलं लक्षात?